हाय, हॅलो, नमस्कार. मी श्रुती, टाइम महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. आज मास्टर ब्लास्टर sachin tendulkar याचा बावन्नावा वाढदिवस आहे आणि याच निमित्ताने मी आज आली आहे शिवाजी पार्क येथे, ज्या ठिकाणी सचिनच्या आयुष्याची, त्याच्या करिअरची सुरुवात झाली होती. चला तर मग जाणून घेऊया क्रिकेट प्रेमींकडून मास्टर ब्लास्टर sachin tendulkar याच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. चला.
Uh, wish you many many happy returns of the day, Sachin Tendulkar sir. Yes, yes.
Uh, sir Sachin Tendulkar, wish you many many returns of the day. आपका क्रिकेट बेस्ट है, you are the father of a cricket. आपको अभी क्या बोल सकता हूँ और?
आपके जैसा अभी तो कोई भी आपकी जगह नहीं ले पाया है।
Best है।
Uh, one
भले सब बोल रहे हैं विराट कोहली है, Virat Kohli, but no one.
No no, Virat Kohli है, बट उनके बाद तो विराट कोहली है जो उनके चेले हैं।
सचिन सचिन है। इनको क्या बताएं?
एक्चुअली ऐसा कुछ नहीं है ब्रो.
ये विराट के फैन है, विराट के फैन है।
sachin tendulkar नहीं नहीं नहीं, sachin tendulkar का देखो, sachin tendulkar यहीं पे ऑलरेडी खेल चुके हैं, ठीक है. इन्होंने वो यहीं से स्टार्टअप किया था उन्होंने, एंडिंग तक अभी तक हमारा इंडिया का टॉप पे वही है और अभी तक अ, रतन भारत रत्न उन्हीं को मिला है, किसी को भी नहीं मिल पाया अभी तक. तो यस, sachin tendulkar.
Sachin तेंडुलकरला क्रिकेटचा देवता म्हणून बोलतात. भावांना मनापासून त्याला खूप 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 शुभेच्छा देऊ शकतो.
क्रिकेटल्या जगातल्या देवाला आणखी काय शुभेच्छा द्यायच्या? देवाने त्याला असं बनवलं आहे की जगाच्या पाठीवर त्याने आता आपलं तर नाव रोशनच केलं आहे. त्याला खूप खूप शुभेच्छा वाढदिवसाच्या.
त्याला खूप खूप शुभेच्छा. त्याने असंच पुढे म्हणजे इतर सामाजिक क्षेत्रात वगैरे पुढे यावं आणि सगळ्यांना ला- नवीन जे पिढी आहे त्यांना, जी लहान मुलं आहेत त्यांना प्रोत्साहित करावं असं.
और क्या, wish you many many happy returns of the day, god of cricket. उसका एक अ, यहाँ पे स्टैचू बनाना चाहिए था, वो जो नहीं बना है. वानखेड़े में तो है, लेकिन उसका जो क्या बोलते हैं उसका उसका बीच यहाँ पे वो उभा था, तो शायद गवर्नमेंट पे ध्यान देना चाहिए.
Oh, what is there? He has achieved everything. There's nothing to wish him, but anyway, good health and happiness and peace in life. He used to come to my bookshop, so I, I know him as a kid.
Uh, शुभेच्छा नाही, thank you बोलणार. Thank you for everything. Thank you for the motivation has given to us and words cannot describe to him.
God of क्रिकेटसाठी त्यांना एक अ, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Happy birthday Sachin Tendulkar sir.
Happy birthday Sachin sir. Happy.